शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज बऱ्याच दिवसानंतर फर्टिगेशन चालू केलेलं आहे. आज कोणतं फर्टिगेशन केलेलं आहे आणि कसं करायचं असतं फर्टिगेशन हे मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा म्युरेट ऑफ पोटॅश आम्ही सोडलेलं आहे. यामध्ये पोटॅशियम क्लोराईड येतं शेतकरी मित्रांनो. पोटॅशियम येतं ते साठ टक्के येतं आणि क्लोराईड जे येतं ते चाळीस टक्के येतं. हे पहा, हे म्युरेट ऑफ पोटॅश आहे, पांढरं पोटॅश, इंडियन पोटॅश लिमिटेड कंपनीचं आहे, I P एलचं. यामध्ये पोटॅशियम साठ टक्के आणि क्लोराईड चाळीस टक्के येतं, पाहू शकताय तुम्ही. हे पहिला आम्ही अर्धी बॅग टाकून घेतलेली आहे आणि ती सोडलेली आहे. त्यानंतर आता काय टाकायचं आहे, हे पहा बारा एकसष्ट. हे बारा एकसष्ट फवारणीसाठी आणलं होतं. आम्ही दरवेळेला चोवीस चोवीसच सोडतोय, पण आता हे शिल्लक आहे म्हटलं जाऊन दे. त्यामुळे हे जवळजवळ एक दहा किलोच्या आसपास तरी आहे आरामात. आता हे पहा शेतकरी मित्र मित्रांनो, सिक्वेन्स अशी असते खतं सोडण्याची. पहिला पोटॅश सोडायचं, त्यानंतर बारा एकसष्ट किंवा चोवीस चोवीस आणि त्यानंतर युरियाची ही बॅग आहे. असं सिक्वेन्स सो सोडायचं. सगळी खतं मिक्स एकत्र करून सोडायची अजिबात नाही. माझ्याकडे लक्ष द्या शेतकरी मित्रांनो. पोटॅश बी ह्यातच टाकलं, बारा एकसष्ट बी ह्यातच टाकलं आणि युरिया पण ह्यातच टाकलं आणि खतं डायरेक्ट सोडली, असं करू नका. असं अजिबात करायचं नाही. हे पहा, आता हे विरघळलेलं पण आहे लगेच. बारा एकसष्टचं पी एच जो असतो तो कमी असतो, त्यामुळं बारा एकसष्टचे रिझल्ट का चांगले येतात शेतकरी मित्रांनो, तर त्याचं कारण आहे त्याचा पी एच कमी असतो, त्यामुळं त्याचे रिझल्ट अतिशय छान येतात. आणि ड्रीपसाठी अतिशय चांगली व्हरायटी आहे ही बारा एकसष्ट आणि रिझल्ट ही अतिशय छान आहेत. शेतकरी मित्रांनो, प्र प्रत्येक शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की बारा एकसष्टमुळं फक्त मुळं वाढतात, तर ते पूर्ण नॉलेज नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो एकच मिनिट. आता हे पहा, हे हा हॉल चालू केलेला आहे, वरचा वरचा हॉल चालू केलेला आहे. यामधून पाणी डायरेक्ट, हा टॉकीचा वॉल हॉल आहे, टॉकीमध्ये डायरेक्ट पाणी हे जात आहे. तर आता टॉकीमधून पाणी आपल्याला काढून घ्यायचं असेल, म्हणजे टॉकीचं आता हे बारा एकसष्ट मिक्स झालेलं आहे, हे पाणी आपल्याला सोडायचं असेल तर हे पहा, हे विहिरीमधून खालून आलेला एल्बो आहे. हा बॉल चालू केला आणि हा बंद केला की यातलं पाणी वडायला सुरू झालं.
ही सा साधी सोपी पद्धत आहे. बारा एकसष्टमुळे काय होतंय हे मी तुम्हाला सांगतो आज. हे आपलं खोडव्याचा प्लॉट आहे. हे एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर आम्ही गॅपला इथं घातलं होतं ह्या खोडव्यामध्ये. हे असं आपलं खोडवं आहे. साईज वगैरे पाहू शकताय, अतिशय छान आलेलं आहे खोडवं. हे शहाऐंशी वर बत्तीस आहे, त्यामुळे संख्या भरपूर झालेली आहे. आता ह्या गड्ड्याचं तुम्हाला सांगतो, जवळजवळ पंचवीस ते तीस ऊस आहेत, त्यामुळे साईज आलेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला साईज पाहिजे असेल तर संख्या कमी पाहिजे. आता हे पहा, इथं साईज छान आलेली आहे, दोन चार पाचच ऊस आहेत, पण साईज किती छान आहे पहा. आपलं जे मटेरियल टाकतो आपण, जे अन्न टाकतो, जी खतं टाकतो, ती खतं जितकं कमी लोक खातील तेवढं स्ट्रॉंग होतील ते लोक, आणि जितके जास्त लोक खातील तेवढं संख्या त्यांची क म्हणजे जेवढं जास्त लोक खातील तेवढी त्यांची जाडी कमी होणार आहे, एवढंच. आता हे बघा, एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर किती छान ह्याला साईज आलेला आहे, पाहू शकताय. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. आता तुम्हाला मी सांगतो, चला. हे पहा, बारा एकसष्ट आता जात आहे. बारा एकसष्ट गेल्यानंतर आपल्याला युरिया सोडायचा आहे, आणि युरिया सोडून झाल्यानंतर एक पंधरा मिनटं तसंच मोटर चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर मोटर बंद करायचं आहे. म्हणजे आपण जी टाकलेली खतं सोडलेली आहे ती पूर्ण शेवटपर्यंत जमिनीमध्ये पोहोचल्यानंतर, पाणी थोडं स्वच्छ पुढं गेल्यानंतर आपण मोटर आपल्याला बंद करायची आहे. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ असेच तुम्ही पाहत राहा, तुमचा रिस्पॉन्स अतिशय छान आहे. आणि इथून पुढं मी शेतकरी मित्रांनो कमीत कमी खर्चामध्ये फवारणीचं शेड्यूल सांगणार आहे, कमीत कमी खर्चामध्ये खतांचं शेड्यूल मी संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. आणि उत्पन्न जास्तीत जास्त कसं घ्यावं आणि खर्च कसा कमी करता येईल याचं नियोजन मी इथून पुढे तुम्हाला सांगणार आहे. असंच माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.